राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा 2019 प्रमाणेच भाजपला पुन्हा एकदा गंडवायचा प्लॅन होता. पण 2022 मध्ये उद्धव ठाकरे सरकार कोसळताना Amit Shahनी पवारांचा प्लॅन ओळखला आणि आपली चाल खेळून तो हाणून पाडला, अशा आशयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंदर की बात सांगितली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. तर शरद पवारांनी हे सर्व आरोप खोडून काढत अजित पवारांनाच सवाल केलाय. एकीकडे काका शरद पवार यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह घेतल्यापासून अजित पवार हे शरद पवारांना लक्ष्य करण्याची संधी सोडताना दिसत नाहीयेत, तर शरद पवार देखील आपल्यावरचे आरोप खोडून काढताना दिसत आहेत. आता तर निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, त्यामुळे आरोपांना अधिकच धार आलेली आहे. माध्यमांना मुलाखती देत असताना या दोघांनीही अनेक खुलासे केलेले आहेत. काय म्हणणं आहे नेमकं या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. विकासाचं कारण पुढे करून भाजपसोबत घरोबा केलेले अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्येही ते उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेते होते. पण मविआचं हे सरकार स्थापन होण्याआधी 2019 मध्ये त्यांनी सकाळीच भाजपसोबत मंत्रिपदाची शपथ घेतली होती. पण हे नंतर महाविकास आघाडीत ते नंतर सामील झाले. हे सरकार जवळपास 2.5 वर्ष चाललं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. ठाकरेंचं सरकार जात होतं तेव्हा राष्ट्रवादीनं सरकारमध्ये सामील व्हावं याकरता अनेक आमदारांनी शरद पवारांना पत्र लिहिलं होतं. यामध्ये जयंत पाटील, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांचा देखील समावेश होता, असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केला. अजित पवार सरकारमध्ये सामील झाल्यापासून नवे नवे दावे करतायत. रोहित पवारांबद्दल त्यांनी काही दावे केले. शरद पवारांना तर ते कायमच लक्ष्य करताना दिसून येतात. आता 2019चं तर जुनं झालं, त्यांनी अगदी काही महिन्यांपूर्वीचा दाखला देत काही खुलासे केलेले आहेत. ते काय म्हणतात बघा. ज्यावेळी उद्धवजींचं सरकार जात होतं त्यावेळी माझे सर्व सहकारी माझ्या चेंबरमध्ये मंत्रालयात जमले. सर्व विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांनी पत्र लिहून आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे अशी मागणी केली. या पत्रावर जयंत पाटील, अशोक पवार, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, प्राजक्त तनपुरे, राजेश टोपे यांच्या देखील सह्या होत्या. राजेश टोपेच तिथे पत्र घेऊन गेले होते. लोक कामाकरता निवडून देतात, विकास व्हावा म्हणून निवडून देतात, आम्हाला सरकारमध्ये जायचं आहे असं सगळ्यांनीच त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलं होतं, असा खुलासा अजित पवारांनी केला. पुढे ते काय म्हणतात बघा.
हे पत्र पाहिल्यानंतर शरद पवारांनी प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटलांना अमित शहांशी चर्चा करायला सांगितलं होतं. चर्चेकरता आम्ही निघालोही होतो, पण नंतर साहेबांनी सांगितलं की तुम्ही तिथे जाऊ नका, इथूनच फोनवरती चर्चा करा. परंतु Amit Shah म्हणाले की असं होत नाही, आपण एकत्र सरकार बनवायला निघालो आहोत, तुमचा मागचा अनुभव चांगला नाहीये, मागे तुम्ही अनेकदा आमच्याबरोबर यायचं ठरवलं होतं, अनेकदा तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, पण तुमची भूमिका ठाम नसते, केवळ फोनवर बोलण्यासारखी विश्वासार्हता नाहीये. पण साहेबांनी सांगितलं की इथूनच बोलायचं, पण Amit Shah म्हणाले की मी फोनवर बोलणार नाही, फोनवर इतक्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करायची नसते. त्यामुळेच शरद पवारांची भाजपबरोबर युती होऊ शकली नाही, परिणामी नंतर राष्ट्रवादीत फूट पडली, असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी केलेला आहे. 2014 मध्ये भाजपच्या सरकारला राष्ट्रवादीनं बाहेरून पाठिंबा दिला होता, तोही न मागता. तर 2017ला भाजपात येण्यासाठी प्रयत्न सुरू होते, याबाबतही अजित पवारांना विचारण्यात आलं तेव्हा ते काय म्हणाले बघा. शिवसेनेला महायुतीतून बाहेर काढून राष्ट्रवादीनं महायुतीत येण्याचा प्रस्ताव ठेवला होता. आमच्या वरिष्ठांनीच हा प्रस्ताव ठेवला होता. आम्ही कधीच केंद्रातल्या लोकांशी बोललो नाही, फक्त वरिष्ठ आणि प्रफुल्ल पटेल बोलायचे. पण तेव्हा सुद्धा शरद पवारांनी आयत्या वेळेलाच माघार घेतली. म्हणूनच Amit Shah म्हणाले की राष्ट्रवादीची भूमिका ठाम आणि विश्वासार्ह नसते. Amit Shah यांनी राष्ट्रवादीचा तो कटू अनुभव अनुभवला होता आणि त्यामुळेच ती युती होऊ शकली नाही. आणि हे जे काही सर्व खुलासे आहेत ते अजित पवार यांनी केलेले आहेत. खरं तर अजित पवार हे जेव्हापासून भाजपसोबत गेले तेव्हापासून हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत. आपले वरिष्ठ म्हणजेच शरद पवार हे स्वतः भाजपसोबत यायला अनेक वेळा तयार होते, पण ऐनवेळी माघार घेत असल्यानं ही युती काही होऊ शकत नव्हती आणि त्याचाच परिणाम असा झाला की राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. Amit Shah शरद पवारांवर विश्वास ठेवण्यास तयार नव्हते, असंच एकूण अजित पवारांच्या बोलण्यातून दिसून येतं. अजित पवारांनी केलेले हे गौप्यस्फोट तर आपण पाहिले, या सर्वांवरती शरद पवारांनी देखील आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. भाजपसोबत जाण्याचा आपला कोणताही प्लॅन नव्हता, तो आपल्या सहकाऱ्यांचा होता, असं शरद पवार म्हणालेले आहेत. आणखी काय म्हटलंय त्यांनी बघा. एकनाथ शिंदे आणि भाजपचं पूर्ण बहुमत होतं, त्यामुळे अजित पवारांना तिथे जाण्याचं कारण नव्हतं. मुद्दा एकच होता, तो म्हणजे आम्ही विरोधात होतो आणि तिकडे सत्ता होती. 2019 मधली अजित पवारांची भूमिका आवडलेली नव्हती. आताही ते भाजपसोबत नाही तर सत्ता आहे म्हणून गेलेले आहेत, असा पलटवार त्यांनी अजित पवार यांच्यावरती केलेला आहे.
2014 मध्ये भाजपला बाहेरून पाठिंबा हा रणनीतीचा भाग होता, पण आता भाजपसोबत जाणार नसल्याचं स्पष्टीकरण देखील शरद पवार यांनी दिलेलं आहे. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत या आरोप प्रत्यारोपांना आता जास्तच धार येत असल्याचं दिसून येतं. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.